शेड करत असताना लांब कितीही करा, परंतु बेडचा आकार आणि बेडची उंची आपल्याला ठराविकच ठेवणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
शेतीचा केंद्रबिंदू हा मातीच असला पाहिजे. आपला देश जर कृषी प्रधान आहे, म्हणजे जर शेती कन्सेप्ट जर आपल्या देशामध्ये जमीन भरपूर आहे तर त्याच्यामध्येच आपण चांगल्या पद्धतीनं उत्पादन काढू शकतो.
हं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, चौथं प्रशिक्षण मी घेतलं रासायनिक साक्षरता.
हं.
आता ज्या वेळेस मी सेंद्रिय शेती कशी करायची कनेरी मठामध्ये शिकलो, सेंद्रिय शेती कशी करायची असती ती बघितली सिक्कीममध्ये आणि माती जिवंत असती ते मला कळालं संतोष चव्हाण सरांकडून.
हं. हं.
आणि त्यानंतर की आपण ज्या गोष्टी फसलो त्या कशा सुधारल्या पाहिजेत, त्यासाठी आपल्याला रासायनिक साक्षरता असणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
त्यावेळेस तुम्हाला सांगतो, प्रफुल्ल घाडगे सर म्हणून बायोमीचे मार्गदर्शक आहेत, त्यांनी जीवाणूंवरती चांगलं काम केलंय, परंतु आजपर्यंत आपल्याला रासायनिक खतं कशी टाकली पाहिजेत आणि कधी दिली पाहिजेत आणि किती दिली पाहिजेत याचा अवेअरनेस आपल्या शेतकऱ्यांमध्ये अजिबात नाही.
हं. हं. हं.
याचं कारण काय, तर शेतकरी गड्यांवरती विसंबून आहे.
हं.
तिथं गेल्यानंतर त्यांनी मला रासायनिक साक्षर असं असं केलं की ज्या काही गोष्टी आपण शेतीसाठी शेतीमध्ये देतो, म्हणजे थोडक्यात आपण युरिया असेल, आता युरियामुळे आपण किती अडचणीत आलोय ते मला त्यांनी सांगितलं की युरिया काय आहे, नायट्रोजन आपल्या वनस्पतीला पाहिजे का तर शंभर टक्के पाहिजे, परंतु ते किती प्रमाणात पाहिजे, त्याचं प्रमाण वाढल्यानंतर काय होतं आणि ते किती दिवस काम करतं आणि कधी संपतं ह्याचं त्यांनी मला मार्गदर्शन केलं.
हं. हं. हं.
त्याचबरोबर स्फुरद किती दिवस काम करतं आणि कधी नष्ट होतं त्याचं सुद्धा त्यांनी मला मार्गदर्शन केलं.
हं.
त्याचबरोबर स्फुरद ऍक्सेप्ट करणारे विरघळणारे जीवाणू काय असतात, पालाचं सुद्धा त्यांनी तसंच शिकवलं की बाबा पालस कधी काम चालू करतं आणि कधी संपतं. म्हणजे रासायनिक साक्षरता बाबा तुम्हाला माहिती असलं पाहिजे की कुठल्या वेळेस कुठल्या खताची गरज त्या वनस्पतीला आहे आणि ते आपल्या मातीमध्ये आहे का, आणि जर ते आहे तर ते जीवाणूंच्या माध्यमातूनच तयार होणारे लिक्विड वनस्पतीसाठी लागतात, याची त्यांनी मला जाणीव करून दिली.
हं. हं.
आणि रासायनिक साक्षरतामध्ये जे सगळ्यात आपण अडचणीत आलो, तुम्हाला सांगतो आपला भारत देश त्यांनी मला त्यावेळेस सांगितले की स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली. एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या देशापुढे होता तो अन्नाचा.
हं.
आपल्या देशामध्ये लोकांना अन्न वेळेवर मिळत नव्हतं, म्हणजे तीन लोकांमध्ये एक माणूस उपाशी झोपायचा. त्यावेळेस त्या गोष्टी उपलब्धच नव्हत्या आणि त्यामुळं एक माणूस उपाशीच झोपत होता.
हं. हं.
या गोष्टीचा विचार करून काही ठराविक नेत्यांनी असं ठरवलं की बाबांनो, आपल्याला जर अन्न कमी पडतंय तर ते अन्न आपण दुसऱ्या देशातून मागवूया. मग त्यावेळेस त्यांनी एक कायदा तयार केला, त्याला आपण पी एल चारशे ऐंशी कायदा म्हणतो, म्हणजे पब्लिक लॉ त्यांनी असा निर्माण केला की आपण दुसऱ्या देशातून अन्न आणायचं.
हं. हं. हं.
ते अन्न आणत असताना तुम्हाला सांगतो, तिथं मला त्यांनी असं सांगितलं की डुकराला खायला देणार अन्न आपल्या देशातील लोकांना ते द्यायचे.
हं. हं.
दुसरा देश म्हणजे आपण अमेरिकेतून आणायचो, म्हणजे डुकरं तिथं खात नाहीत ते अन्न आपल्याला पाठवायचं, जे गहू ते गहू आपल्याला द्यायचे.
हं.
हे आपल्या काही लोकांच्या लक्षात आलं. राजकीय लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तो करार मोडीत काढला आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं की आपण जर कृषी प्रधान आहे, आपला देश जर कृषी प्रधान आहे, म्हणजे जर शेती कन्सेप्ट जर आपल्या देशामध्ये जमीन भरपूर आहे तर त्याच्यामध्येच आपण चांगल्या पद्धतीनं उत्पादन काढू शकतो.
हं. हं.
आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो पहिली क्रांती झाली, ज्याला आपण काय म्हणतो एकोणीसशे साठ साली हरित क्रांती.
बरोबर.
त्या हरित क्रांती वेळेस काही शास्त्रज्ञांनी असं तयार केलं की आपला समाज किंवा आपली लोक उपाशी झोपली नाही पाहिजेत. त्यावेळेस त्यांनी दुसऱ्या देशातून जी एम ओ म्हणजे हायब्रिड नावाची संकल्पना, म्हणजे की ते बी जर आपण मातीमध्ये टाकलं तर त्याचे अन्नद्रव्य ग्रहण करण्याची पद्धत किंवा अन्नद्रव्य ग्रहण करण्याची ज्या काही त्याच्यामध्ये क्षमता आहे ते आपल्या देशी बियाण्यापेक्षा जास्त आहे.
हं. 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 हं.
आणि त्याच्यामुळे हायब्रिडनं काय केलं की कमी पाण्यामध्ये सुद्धा किंवा जास्त पाण्यामध्ये सुद्धा किंवा वातावरण जरी डिस्टर्ब असलं तरी सुद्धा मी व्यवस्थित येणार.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळं आपण हरित क्रांतीच्या माध्यमातून त्या हायब्रिडचा वापर केला. आणि हायब्रिडचा वापर करत असताना त्याला ज्या काय ठराविक गोष्टी म्हणजे पहिली शेती कशी व्हायची, जीवाणूंच्या माध्यमातून आपण अन्न पुरवत होतो.
हं.
परंतु आता काही शास्त्रज्ञांनी असा शोध लावला की बाबा आपण जे जीवाणू अन्न तयार करते ते एक्स्ट्रा अन्न आपण देऊ शकतो.
हं.
म्हणजे हरित क्रांतीच्या वेळेस त्यांनी पहिल्यांदा युरियाचा शोध लावला, त्यावेळेस युरियाला एन टू म्हणायचे.
हं. हं.
म्हणजे त्यावेळेस युरिया दिल्यानंतर वनस्पती वाढते, म्हणजे हायब्रिड वाढवलं, चांगलं फळ उत्पादन केलं.
हं.
आणि तुम्हाला सांगतो पाच वर्षामध्ये आपण अख्ख्या देशाबरोबर बाहेरच्या देशांना सुद्धा अन्न देऊ शकतो.
हं. हं.
याची संकल्पना आपण निर्माण केली आणि ते निर्माण सुद्धा केलं. परंतु ह्याच्यानंतर पंधरा वीस वर्षानंतर आपण जे हायब्रिडच्या नादाला लागलो आणि हायब्रिडच्या नादाला लागल्यामुळं दुसऱ्या देशातून म्हणा किंवा त्या बियाच्या माध्यमातून ज्या मातीतून अन्नद्रव्य ग्रहण करण्याची पद्धत जी होती ती प्रमाणापेक्षा जास्त असल्यामुळं सगळ्यात मोठा घात झाला तो मातीचा झाला.
हं. हं.
त्यांच्या असं लक्षात आलं की आपली माती पंधरा वीस वर्षापूर्वी, परवा पंधरा वीस वर्ष आपल्याला उत्पादन का चांगलं देत होती, तर आपल्या मातीमध्ये जीवाणूंची कॅपॅसिटी भरपूर होती, आपल्या मातीमध्ये सेंद्रिय कर्बाची पात्रता तीन टक्के होती आणि आपली माती पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली ठेवत होती आणि त्याच्यामुळं आपण शेती आतापर्यंत चांगली करायला लागलो. आणि ज्या वेळेस शेतीतून उत्पादन निघना का निघना ह्या गोष्टी ज्यावेळेस लक्षात आला की शेतीला मातीतून कीड लागते, मातीतून सड लागते, मातीतून अन्नद्रव्य ग्रहण निर्माण होत नाही, तण मातीतून अन्नद्रव्य ऍक्सेप्ट करते, त्यावेळेस आपण तणनाशक, फंगीसाइड आणि कीटकनाशक याचा वापर प्रमाणापेक्षा जास्त करायला लागलो. आणि प्रमाणापेक्षा जास्त केल्यामुळं आपण जे उत्पादनाला पुन्हा एकदा बळी जायला लागलो की उत्पादन आपलं पुन्हा कमी निघायला लागलं. त्यामुळं असं त्यांनी ठरवलं की अजून एकदा शेतकऱ्यांमध्ये शेती कशी करायची असते याची जाणीव निर्माण करून देणं तिथं प्रफुल्ल घाडगे सरांनी योग्य पद्धतीने शिकवलं. पाचवं ट्रेनिंग म्हणजे सक्षम शेतकरी कसा असतो हे मला बायोमीवाल्यांनी शिकवलं की शेतीचा केंद्रबिंदू हा मातीच असला पाहिजे, हे मला त्यांनी तिथं शिकवलं. आणि त्या केंद्रबिंदूमध्ये शेतीचा आत्मा हा सेंद्रिय कर्ब आहे आणि तो सेंद्रिय कर्ब तुम्ही जपला तर तुमच्या मातीच्या मधून येणारी वनस्पती ही सशक्त असणार आहे, हे त्यांनी मला तिथं जाणीव करून दिली. एवढ्या सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग घेतल्यानंतर मला असं वाटलं की चला आपल्याला जर एवढी माहिती झाली तर मग आपण सुद्धा शेतकऱ्यांना सांगू शकतो. कारण ज्यावेळेस मी वर्कशॉपवरती काम करायचो त्यावेळेस ज्या गोष्टीचं मी नॉलेज घेऊन आलो ते मी बोलत राहायचो, त्यामुळे मी हे शिकून आलो, मी ते शिकून आलो, मी असं शिकलोय, मी तसं शिकलोय. मग ह्याच्यातून काही लोक म्हणायचे मग आम्हाला सुद्धा सांग. हे सांगत सांगत एक प्रशिक्षण आत्मावाल्यांनी लावलं की आत्मावाल्यांनी असं प्रशिक्षण लावलं की बारामती केव्हीकेला सेंद्रिय शेती कशी करायची याचं प्रशिक्षण आहे, तर ते प्रशिक्षण घेण्यासाठी तू जाशील का? म्हणजे मी जातो. आणि ज्यावेळेस मी तिथं प्रशिक्षण घ्यायला गेलो त्यावेळेस त्रिसूत्री आणि आध्यात्मिक शेती या गोष्टीचं प्रशिक्षण देत होतं. त्या शेतीचं प्रशिक्षण घेत असताना एक प्रेझेंटेशन म्हणून शेतकऱ्याला उठवलं जातं की बाबांनो तुम्ही शेती कशी करता याचं प्रेझेंटेशन द्या. त्यावेळेस मी पहिल्यांदा म्हणजे आपण म्हणतो ज्या बारामती कृषी विज्ञान केंद्र बघायला सुद्धा नशीब, म्हणजे तुम्हाला सांगतो तिथं इतकं जबरदस्त शेतीचं केंद्र आहे की तिथं शेती कशी करावी याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला तिथंच पाहायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात बेस्ट कृषी विज्ञान केंद्र कुठलं असेल तर ते बारामतीच आहे.
बारामती.
आणि तिथं गेल्यानंतर मी ज्यावेळेस पहिल्यांदा प्रेझेंटेशन मांडलं तर तिथले जे प्रशिक्षक होते ते म्हणले ह्या पद्धतीने तुम्ही शेती करत असाल तर शेती शिकायला कशाला आलाय, तुम्ही प्रेझेंटेशन देऊ शकता का?
हं. हं. <chuckles>
म्हणलं देऊ शकतो. आणि त्यावेळेस मला जाणीव झाली की शेतकऱ्याला ताकद कशी द्यायची असती तर ती बारामती कृषी विज्ञान केंद्राकडून शिकावं. आणि त्यांनी मला तिथं ताकद दिली की तुम्ही उद्यापासून इथं प्रशिक्षण द्यायला याल का. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो मी एस म्हणलं आणि त्यांनी मला जवळजवळ पन्नास ते पंचावन्न शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मध्ये अवेअरनेस निर्माण तुमच्याकडून होऊ शकतो त्यासाठी मला त्यांनी निवडलं आणि जवळजवळ पन्नास ते पंचावन्न प्रशिक्षण मी बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये दिले.
हं. हं.
आणि बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून मला परभणी कृषी विज्ञान केंद्रानं बोलवलं, लातूरच्या कृषी विज्ञान केंद्रानं बोलवलं, लासू लातूरचे कृषी अधिकाऱ्यांनी बोलवलं, कोल्हापूरमध्ये पुन्हा मला बोलवलं.
हं. हं. हं.
आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोनशे ठिकाणी मी सेंद्रिय शेती कशी करावी याचं प्रबोधन केलं.
हं.
म्हणजे जवळजवळ अडीचशे ते तीनशे प्रोग्राम मी सेंद्रिय शेती कशी करावी या माध्यमातून जवळजवळ पाच ते सात हजार लोकांपर्यंत सेंद्रिय शेतीचं नॉलेज पोचवण्याचं काम मी केलं.
हं. हं. हं.
आणि कुठेतरी मला वाटतंय की आपला विचार एक छोटासा विचार कुठपर्यंत पोचू शकतो याची मी थोडी जाणीव बघितली आणि जाणवली सुद्धा.
बरोबर.
जाणीव काय असते आणि ते माती काय असते याची जाणीव मला जाणवली.
अ, पूर्ण एकूण किती जागेत तुमचं नियोजन आहे?
माझं आता ध्येय असं आहे बघा की डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन याच्या माध्यमातून निविष्ठा युनिट कसं असावं, तर त्यासाठी मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि अल्पभू अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं मला पहिल्यांदा माझ्या परिवारावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यासाठी आर्थिक बाजू सक्षम असणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
त्यासाठी मी असं निवड केलं की माझं वर्मी कंपोस्टचं युनिट कमीत कमी तीस टनाचं असावं आणि त्यासाठी मी तीन गुंठ्याचं नियोजन केलंय.
हं. हं. हं.
आणि त्या तीन गुंठ्यामध्ये मी पहिल्यांदा गांडूळखतयुनिट आणि टेन ड्रम थेरी युनिट ह्या दोन गोष्टीचा वापर केलाय.
हं. हं.
आणि त्याच्या माध्यमातून मी जवळजवळ नव्वद टक्के आता जवळजवळ पंचवीस ते तीस टन मी वर्मी कंपोस्ट घेतोय.
त्यातून आपल्याला उत्पन्न साधारणतः किती मिळतं? म्हणजे वार्षिक उलाढाल किती होते आणि त्यातून आपल्याला खर्च जो असतो तो काय होतो आणि कसा होतो?
हा, आता आपल्याला जर विचार करायला गेलं तर आत्ता माझा प्लॅन आहे बघा एक पंधरा ते अठरा ट्रॉली शेणखताचा आपण वर्मी कंपोस्ट बनवतो.
हं.
एका ट्रॉलीमध्ये दीड ते पावणे दोन टन गांडूळ खत निघतं.
हं.
आणि जर विचार करायला गेलं तर चार महिन्यातून एक लॉट तयार होतो आणि त्या चार महिन्यातून पाच ते सहा महिने म्हणजे दोन महिने मार्केटिंगसाठी जातात किंवा आधीमध्ये एखादं गिराईक कस्टमर एखादं येतं.
हं. हं.
परंतु जर तो विचार केला तर तुम्हाला सांगतो अठरा ट्रॉलीला पंचवीस ते तीस टन गांडूळ खत आपण विकलं जाऊ शकतं.
हं.
म्हणजे पाच महिन्यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपये बिझनेस आपला होतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक सत्तर ते पन्नास हजार रुपये आपल्याला खर्च येतो
हं. हं. किती जागेत म्हणलं तुम्ही?
तीन गुंठ्यामध्ये.
तीन गुंठ्यामध्ये. त्यामध्ये जर एखाद्याला कल्चर निवडायचं असेल तर त्यांनी कशा प्रकारे निवडावं आणि आप- ते कशा प्रकारे ते घेऊन येऊ शकतात आणि कसं त्यांनी सुरुवात करावी?
आता आपण ज्या वेळेस देतो म्हणजे माझ्या फ्रँचायझी म्हणायला जर गेलं तर तुम्हाला सांगतो आठ ते दहा ठिकाणी युनिट्स उभे आहेत, म्हणजे जे शेतकरी करतात.
हं. हं.
मग त्याचं तुम्हाला सांगतो आपण ज्या वेळेस गांडूळ खत चाळतो, चाळत असताना कल्चर पुढं निघतं.
हं. हं.
मी तुम्हाला मी मगाशी दाखवलं की चाळण फिरवली की कल्चर पुढं पडतं आणि वर्मी कंपोस्ट खाली पडतं.
हं. हं, हं.
ज्यावेळेस फुलं पुढं पडलेले कल्चर आपण गोळा करतो आणि ते कल्चर गोळा करून आपण थैलीमध्ये त्यांना ऑक्सिजन मिळेल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तशी व्यवस्था निर्माण करून त्यांना दुसऱ्या प्लांटमध्ये आपण पोचवू शकतो.
हं. हं. तशा पोचवू शकतो. मला सांगा की त्यांनी निवडताना त्यांनी किती जागेत सु- अ, सुरुवातीला नियोजन केलं पाहिजे, अ, किती कल्चर घेतलं पाहिजे त्यासाठी?
आता जर तुम्हाला सांगतो, जर समजा अल्पभूधारक शेतकरी असेल, समजा जर त्याला अडीच एकर शेती, तीन एकर शेती असेल तर त्यांनी पाच टनापासून सुरुवात करावी.
हं. हं.
आणि पाच टनापासून सुरुवात करत असताना कल्चर इसेनिया फेटिडा, इसेनिया फेटिडा नावाचा कल्चर निवडावा, कारण तो कल्चर आपल्या हवामानाला म्हणजे आपल्या उष्णतेला तग धरून राहणारा तो कल्चर आहे आणि तो कल्चर बऱ्यापैकी सेंद्रिय कर्बाचं रूपांतर चांगल्या विष्ठेमध्ये करतो, जे मातीमध्ये जिवंतपणा आणून देऊ शकतो.
हं. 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 हं.
आणि त्यासाठी त्यांनी पाच टनासाठी जवळजवळ तुम्हाला सांगतो पहिल्यांदा त्यांनी पाच ते दहा किलो कल्चरचा वापर करावा आणि ते कल्चर आणत असताना किमान एक आठ ते दहा तास कल्चर फक्त त्या बॅगेमध्ये राहतील या दृष्टिकोनातून किंवा या युनिटवरूनच कल्चर न्यावं, तर ते व्यवस्थित पद्धतीनं प्लांट उभा राहू शकतो.
हं. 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 त्यानंतर त्याची काळजी कशा प्रकारे घेतली जाते?
आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं की कल्चर हा सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे तुम्ही बेडच्या एका बाजूला जरी हात लावला तरी बेडच्या दुसऱ्या टोकामधला कल्चर खाली जातो, एवढा सेन्सिटिव्हपणा त्यांना आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट त्यांची सगळ्यात महत्वाची काळजी म्हणजे गांडूळ खत बनवल्यानंतर तिथं कोंबडी आली नाही पाहिजे, तिथं मुंगूस घुस वगैरे आली नाही पाहिजेत.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट त्यांना वातावरण जर आपल्याला तीस ते पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस म्हणजे तिथं एकतर सावली तर असावीच, परंतु ह्युमिडिटी एक सात ते पासष्ट टक्के असावी आणि टेम्परेचर वीस ते पंचवीस टक्के असावे.
हं. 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 हं.
त्यातली त्यात त्यांनी चोवीस तास काम करावं ह्याच्यासाठी अंधार असणं गरजेचं आहे, त्यासाठी पॅक असणं गरजेचं आहे, परंतु त्यांना ऑक्सिजन मिळाला पाहिजे.
हं. हं.
त्याचबरोबर त्या त्या शेणखतातील मिथेन रिलीज झाला पाहिजे, शेणखतातील कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड सुद्धा रिलीज झाला तर त्यांना ते काम करण्यासाठी सोपं जातं.
हं.
आणि दुसरी गोष्ट त्याची महत्वाची जर काळजी असेल तर सगळ्यात महत्वाची काळजी आहे की आपल्याला ती वापसा कंडिशन, वापसा कंडिशनमध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाणी नाही आणि अजिबात पाणी देणार नाही असं चालणार नाही.
हं. हं.
कारण कल्चर ज्या वेळेस तिथं राहतं त्यावेळेस पाण्याचा वापर ते फक्त शेणखत भुसभुशीत ठेवण्यासाठी करतं, कारण कल्चरमध्येच पंच्याण्णव टक्के पाणी असतं, पाच टक्के स्किन असते, परंतु ती ओलावा राहावा, शेणखत ओलावा ओलं राहिलं तरच ते ऍक्सेप्ट करू शकतं आणि ऍक्सेप्ट केलं तरच ते विष्ठा विष्ठेतून बाहेर पडू शकतं आणि त्याचं खत बनू शकतं. त्यासाठी ते ओलं राहावं यासाठी पाणी प्रमाणात मारायचे, म्हणजे ते वापसा कंडिशन असला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण त्या खतावरती पाणी मारतो त्यावेळेस ज्यावेळेस आपण ते खत हातामध्ये घेऊ त्यावेळेस त्या खतातील पाणी आपल्या हाताला लागलं नाही पाहिजे, परंतु पाणी तिथं असलं पाहिजे. एवढाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पाण्याचं जर व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं, म्हणजे पाणी झाली, सावली झाली, ह्युमिडिटी आणि टेम्परेचर या चार गोष्टीचा जर आपण वापर केला तर बऱ्यापैकी कल्चर व्यवस्थित काम करतं. आणि एक बेड, एक ट्रालीचा एक टनाचा जर बेडमध्ये आपण दोन किलो कल्चर जर टाकले तर तुम्हाला सांगतो तीन महिन्यामध्ये ते पूर्ण बेड तयार कर तयार होतो आणि आपण ते शेतीला वापरू शकतो.
तुमची शेडची जागा किती आणि किती किती जागेत शेड आहे, लांबी रुंदी कशी ठेवण्यात आली?
आता माझ्या शेडची जागा ह्या युनिटचा जर विचार केला तर अठ्ठावीस बाय पस्तीस आहे आणि माझा शेतामधल्या जर युनिटचा जर विचार केला तर बावीस बाय साठ आहे. म्हणजे ह्या सगळ्या शेडमध्ये मी जवळजवळ दहा ते बारा बेड केलेत. आणि आपण शेड करत असताना लांब कितीही करा, परंतु बेडचा आकार आणि बेडची उंची आपल्याला ठराविकच ठेवणं गरजेचं आहे. कारण तुम्ही ज्या वेळेस शेणखत जास्त टाकता त्यावेळेस काय होतं तर तिथं मिथेन वायू जास्त तयार होतो आणि मिथेन तयार झाली की तिथं टेम्परेचर वाढतं, टेम्परेचर वाढलं की तो कल्चर मरून जातो. म्हणून तिथं जर बेडची उंची दोन ते अडीच फूट ठेवायची आणि बेड हा शंख आकाराचा असला पाहिजे. म्हणजे पिरॅमिड ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने आपण जर वरळ लावली आणि जर बेड आपण जास्तीत जास्त दोन ते सव्वा दोन ते अडीच फुटापर्यंत जर केला आणि तीन फूट फक्त रुंद केला, जेणेकरून आपल्याला दोन्ही साईडनंही हातानं आपल्याला खत काढता यावं. तिथं आपला पाय जर गेला तर आपला बोजामुळे ते कल्चर जो आपण मदर बेड म्हणून ठेवणार आहे त्या मदर बेडला इजा होऊ शकते आणि आपलं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी बेडची रुंदी हे तीन ते सव्वा तीन फूट असावी, लांबी कितीही चालू शकते आणि उंची अडीच फूट असावी. ह्या दोन गोष्टीचा जर विचार केला आणि ह्युमिडिटी, टेम्परेचर आणि पाणी व्यवस्थापन ह्या जर गोष्टीचा विचार केला तर कल्चर ह्याच्यापेक्षा काय दुसरं काय करायला लागतं असं मला वाटत.
त्यांना कुठलं अन्न लागतं?
आता गांडूळ खताच्या माध्यमातून किंवा वर्मी कंपोस्ट बनवत असताना जे कल्चर लागतात त्या कल्चरांचं अन्न जर आपण विचार केला, म्हणजे जसं आपण अन्न खातो, म्हणजे आपण अन्न चपाती असेल किंवा आपलं इतर गोष्ट असेल जे कार्बो कार्बोहायड्रेट आपण खातो, म्हणजे ते कार्बोहायड्रेटचा वापर शेणखतासाठी करतात. म्हणजे शेणखतच हे मेन त्यांचं अन्न आहे. परंतु एक्स्ट्रा टॉनिक की ज्यांनी सक्षम राहावेत आणि स्ट्रॉंग कल्चर राहिले तर स्ट्रॉंग विष्ठा बाहेर आपल्याला मिळणार आणि ज्यावेळेस स्ट्रॉंग विष्ठा मिळणार त्यावेळेस ते जमिनीवरती चांगल्या पद्धतीनं काम करणार. तर त्यासाठी त्याला एक्स्ट्रा एनर्जीसाठी तुम्ही जीवामृताचा वापर करू शकता आणि त्याचबरोबर अंडी आणि बेसन पीठ ह्या जर गोष्टीचा तुम्ही जर वापर केला तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं कल्चरला ते प्रोटीन्स मिळू शकतं. त्याचबरोबर तुम्ही जर ईएमचा वापर केला म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम ज्याच्यामुळे पीएच मेंटेन राहतो, त्याचबरोबर तुम्ही जर डिकम्पोजरचा वापर केला तर ते शेणखत हे कुजवण्यासाठी आपल्याला उपयोग होऊ शकतो. कारण मुळात गांडुळाचा सगळ्यात आवडता घटक कुठला असेल तर तो आहे प्रोटोझोआ आणि प्रोटोझोआ हा कंपोस्टमध्ये तयार होणारा घटक आहे आणि त्या घटकाच्या लालचेपोटी तो गांडूळ खत शेणखत खात असतो गांडूळ आणि त्याच्यामुळं आपल्याला तो प्रोटोझोआ निर्माण होण्यासाठी आपल्याला जीवामृत असेल किंवा डिकम्पोजर असेल, ईएम असेल, ह्या तीन गोष्टीचा जर आपण वापर केला तर तुम्हाला सांगतो ईएम मुळे दुर्गंधी जाती, ईएम मुळे पीएच मेंटेन होतो, ईएम मुळे कुजण्याचा विषय होतो, डिकम्पोजरमुळे सत्तर टक्के ते पंच्याण्णव टक्के कुजण्याचाच विषय होतो. परंतु ह्या तीन गोष्टीचा वापर करत असताना लिमिटमध्ये करायचा आणि अंड्याचा अंड्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कार्बोहायड्रेट असतं, बेसन पिठामध्ये चांगलं कार्बोहायड्रेट कार्बोहायड्रेट असतं आणि त्याचबरोबर आपण त्याला जर आवडतं ते जर जर कुठलं टॉनिक असेल ज्याला आपण नॅनो टेक्नॉलॉजी म्हणतो तर गुळ आहे, म्हणजे गुळ, अंडे आणि बेसन पीठ जर आपण त्याला एक्स्ट्रा दिलं तर गांडूळ सक्षम होतं आणि सक्षम गांडूळ चांगल्या क्वालिटीचं काम करतं.
तर मला शेवटला आता थोडक्यात सांगा की त्याला अ, सुरुवात करताना आपल्याला किती इन्व्हेस्टमेंट लागते आणि अ, कोणतं कोणतं साहित्य लागतं?
आता गांडूळ खत बनवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं त्याला शेड असणं गरजेचं आहे. गांडूळ गांडूळ खताला उष्णतेपासून म्हणजे सूर्यापासून वाचवलं पाहिजे, कल्चरला पाण्यापासून वाचवलं पाहिजे, कल्चरला जे बाकीचे प्राणी आहेत म्हणजे घूस असेल, कोंबडी असेल, कुत्रे असतील किंवा कोल्हे असतील, मुंगूस असेल, ह्या गोष्टी त्याला त्रासदायक ठरतात. म्हणजे उकरून खाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून वाचवण्यासाठी त्याला योग्य पद्धतीचं कंपाऊंड पाहिजे, कुंपण पाहिजे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट, आपण जर साध्या पद्धतीनं गांडूळ खत केलं, गांडूळ खत बनवण्याच्या चार पद्धती आहेत. म्हणजे आपण बेडवरती करू शकतो, आपण जमिनीवरती करू शकतो, आपण खड्डा पद्धतीनं करू शकतो आणि आपण बऱ्यापैकी इंदोर टेक्नॉलॉजीची पद्धत जे आपण चांगल्या पद्धतीने विटाच्या भिंती बांधून जर खाली पालापाचोळा, त्याच्यावरती शेण, त्याच्यावरती पालापाचोळा, त्याच्यावरती शेण या गोष्टीचा जरी वापर केला तरी त्या पद्धतीने सुद्धा आपण गांडूळ खत बनवू शकतो. पण सगळ्यात सोपा पद्धत जर असेल तर आपण जर ह्या पद्धतीनं गांडूळ खत बनवलं तर गांड ह्याच गोष्टीचा वापर आपण शेतामध्ये केला तर तिथं गांडूळ चांगला तग धरू शकतो.
चालेल, खूप सुंदररित्या दादांनी आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण दादा तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा. कुणाला काही शंका असेल तर ते तुम्हाला विचारू शकतील.
माझं नाव आहे अमोल भानुदास भोसले, एकसळ.
हं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ, seven two seven six seven eight seven eight zero eight.
हं. हं. हं.
नमस्कार.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही मोलाचा वेळ काढून संपूर्ण माहिती सविस्तररित्या सगळी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.